Hello everyone, I am Bhumika. आपले या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. इंग्रजी बोलताना इंग्रजीत रागाने बोलली जाणारी वाक्ये आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण वाक्य बघूया. गप्प रहा. गप्प रहा. Shut up. Shut up. मला त्रास देऊ नकोस. मला त्रास देऊ नकोस. Don't bother me. Don't bother me. तू समजू नाही शकत. तू समजू नाही शकत. You won't understand. You won't understand. काहीतरी चुकते आहे. काहीतरी चुकते आहे. Something feels wrong. Something feels wrong. मला शांतता हवी. मला शांतता हवी. I need peace. I need peace. मला एकटे सोड. मला एकटे सोड. Leave me alone. Leave me alone. बोलू नकोस माझ्याशी. बोलू नकोस माझ्याशी. Don't talk to me. Don't talk to me. सर्व बकवास आहे. सर्व बकवास आहे. Everything is nonsense. Everything is nonsense.
आता माझा मूड नाही. आता माझा मूड नाही. Not in the mood right now. Not in the mood right now. मी थकून गेली. मी थकून गेली किंवा मी थकून गेलो. I am tired. I am tired. सर्व काही खराब झाले आहे. सर्व काही खराब झाले आहे. Everything is messed up. Everything is messed up. मला राग येतो आहे. मला राग येतो आहे. I am getting angry. I am getting angry. तुला समजत का नाही आहे? तुला समजत का नाही आहे? Why don't you get understand? Why don't you get understand? सर्व खोटे आहेत. सर्व खोटे आहेत. Everyone is a liar. Everyone is a liar. आता सहन होत नाही. आता सहन होत नाही. I can't take it anymore. I can't take it anymore. मला माझ्या परिस्थितीत सोड. मला माझ्या परिस्थितीत सोड. Let me be on my own. Let me be on my own.
माझ्याने हे सर्व होणार नाही. माझ्याने हे सर्व होणार नाही. I can't do this anymore. I can't do this anymore. मला कोणावरही विश्वास राहिला नाही. मला कोणावरही विश्वास राहिला नाही. I don't trust anyone anymore. I don't trust anyone anymore. मला शांती पाहिजे. मला शांती पाहिजे. I want peace of mind. I want peace of mind. वाक्ये समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.